इकडे रफिक, सुट्टी मेकर कुठे आहेत
शेठ नमस्कार,
नमस्कार.
आपले?
काय सांगाल, आज खूप चांगलं नियोजन केला भुंगा आणि हरण्या गाडीचा आणि आज कुठेतरी पाचव्या क्रमांकावर गाडी राहिली आणि खूप चांगला गुलाल झालेला आहे, काय बोलाल?
नाही, गुलाल तर झाला आणि आज कुठं तरी दोन हजार पंचवीसची नवीन वर्षाची सुरुवात ही हरण्याने आणि भुंगानी चांगल्यापैकी आम्हाला तिघांना पण, म्हणजे नाना ड्रायव्हर आणि मिलिंद शेठ आणि मी
मिलिंद शेठ
पाच जणाला बी चांगली सुरुवात झाली.
चांगल्यापैकी आम्हाला गुलालाची सुरुवात करून दिली.
म्हणजे जी दोन हजार पंचवीसची सीझन येणार आहे या सीझनला मला वाटतं खूप साऱ्या गाड्या पळताना दिसतील भुंगा आणि हरण्याच्या.
नाही, गाडी पळताना दिसणारच ना, कारण गाडी जर पळतो तर मग ती दुसरीकडे जाण्याची गरज काय, त्याच्यामुळे गाडी पळेल.
कुठेतरी सकाळी मैदानामध्ये चर्चा झाली हरण्याला पहिरा कोण निघतोय, काय सांगाल?
नाही, हरण्याला पायरा आम्ही ठरवूनच आलेलो होतो. जसं नानांनी सांगितलं तर मिलिंद शेटला की हरण्याला विचारा, आणि जसं मिलिंद शेटचा फोन आला तसा मी होकार बोललो आणि सकाळी मी साडेपाचला बैल कल्याणवरून इथं मैदानासाठी घेऊन आलो.
आज तुमच्या सर्वांच्या कपाली जो गुलाल लागलेला आहे काय बोलाल?
ना, आज यो कपाली गुलाल नंदी महादेवाचा लागलेला आहे, त्याच्यामुळं नंदी महादेवाला हे असेल, नमस्कार असेल, बाकी दुसरा काय
म्हणजे नानांविषयी काय बोलाल, गाडी चालवली आज?
नाही. नानांनी गाडी तर निंबाळकर सरांचा सुंदर आणि हरणीची गाडी पलवलेली होती कारवेच्या मैदानाला. तर आज नाना तर आपण बघतो काही वर्षापासून, लहानपणापासूनच बघतो बोलला तर चालेल की नानाचा गाडी हाकलणं कसं, आणि ते तसे नाना जर गाडीवर बसला असेल तर मग आनंदाशिवाय दुसरा कोणता क्षण असेल.
मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं तुम्ही गट आणि सेमी बघायला नव्हतं पण कुठेतरी पाण्याचा गुलाल घेण्यासाठी आलं,
शंभर टक्के तुमच्या चॅनलतर्फे सर्व महाराष्ट्राच्या बैलप्रेमींना अ, नवीन वर्षात हार्दिक शुभेच्छा. आजचा गुलालचा मेन मुख्य अ, हकदार असेल ते आमच्या नाना आहेत आणि नानांच्या दावणीला भुंगा आला आणि वर्षाची सुरुवात नानांना भुंगा आणि गुलाल ही एकदम सुरू झाली. जेव्हा स- पहिला राऊंड झाला, गट झाला, त्याच्यानंतर सेमी बघितले मी. सेमीला मला असं वाटलं का आज काहीतरी भुंगा अ, या मुळशी मैदानामध्ये करेल आणि तसंच करून दाखवलं. सेमी पण आम्ही चांगली अ, फरकाने मारली आणि अ, इथे पाचवा क्रमांक घेऊन तो पण आम्ही गुलालात राहिलो.
कुठेतरी आजच्या गुलालाचं महत्त्व काय होता?
महत्त्व काय नाही, नवीन वर्षाची सुरुवात आहे. नवीन वर्षाच्या देवाचरणी आणि नानांच्या चरणी आम्ही हा गुलाल अर्पित करतो, कारण की नाना होते म्हणून हे शक्य झालं आणि नानांच्यामुळेच हे सगळं अ, घडून आलं. आणि सगळ्यात मेन म्हणजे मी जसं बोललो, कारण सगळ्या आमच्या ग्रुपचा म्हणणं आहे का हातचा आज गुलालचा मानकरी आणि हकदार म्हणजे आम्ही दोन्ही अ, फुल फुलोरे कुटुंब आणि पाटील कुटुंब यांच्या दोघांकडून नानांचं मनापासून धन्यवाद करतो.
नाना तुम्ही काय बोलाल, आज दोन्ही शेटीत आहेत.
शेटविषयी काय दोन्ही शेटीशी सांगायला एवढं कमीच आहे. आपल्याला आज नवीन वर्षाचा गुलाल घ्यायचा होता आणि ते नंदीनं आपल्याला करून दिलं यात.
कुठेतरी मिलिंद शेटनीनं एक स्वप्न बघली तर आमच्या जो भुंगा आहे तो भुंगा नानांच्या दावणीला जावा आणि गुलालात राहावा, तो आज पूर्ण झाला.
हो, आमच्या दोघात ठरलं आला आणि दुसऱ्या मैदानात त्यानं गुलाल केला. पुसेगावला झाला, पण लॉबी झाल्यामुळे ते फॉल्ट झाला होता आमचा.
चालेल चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, अभिनंदन.
<clears throat> धन्यवाद.